आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र शेगावहून पंढरपूरला जाणाऱ्या श्री गजानन महाराज पालखीचं 9 जुलै रोजी जिल्ह्यात आगमन होणार आहे.
आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र शेगाव येथून निघालेल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं मंगळवारी दुपारी सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत आगमन होत असून मंगळवारी सायंकाळी पालखी दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव इथं मुक्कामी येणार आहे. पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आली असून उळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं पालखी तळावर स्वच्छता मोहीम राबवून सुखसुविधा उपलब्ध करण्यात येत आहेत. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. बुधवारी पहाटे पालखीचे उळेगाव येथून प्रस्थान होणार असून त्यानंतर सकाळी 9च्या सुमारास पालखीचा सोलापूर शहरात आगमन होणार आहे. बुधवारी 10 जुलै रोजी सकाळी 9 वाजता पाणीगिरणी चौकात पालखीचं आगमन होईल. शहरवासियांच्या वतीनं सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पालखीचं स्वागत होणार आहे. याबाबत अधिक माहिती श्री गजानन महाराज पालखीचे स्थानिक प्रतिनिधी संजय क्षीरसागर, सुनील कुलकर्णी, सुनील फाळके यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन उद्या सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे. पालखीचा प्रवेश होईल. तदनंतर साधारणपणे 10 तारखेला सकाळी 9:30 वाजता पालखीचे पाणीगिरणी चौकामध्ये सोलापूरच्या आयुक्तांच्यातर्फे स्वागत करण्यात येईल. स्वागतानंतर पालखी सम्राट चौकामध्ये प्रभाकर महाराजांच्या मंदिरामध्ये प्रसादासाठी जाते. तिथं त्यांचे दुपारचे भोजन घडते. दुपारी साधारणपणे 2 वाजता पालखी तिथे निघून सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान कुचन हायस्कूल येथे येते. तिथं पालखीचा मुक्काम असतो. पालखीचे वारकऱ्यांचे भोजन असते. तदनंतर तिथं मुक्काम केल्यानंतर सकाळी 6 वाजता पालखी कुचन येथून प्रयाण करते आणि सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालय 7 रस्ता येथे पालखीचे आगमन सकाळी साधारणपणे 10 वाजेपर्यंत होते. तिथं पालखी दिवसभर दर्शनाला थांबते. रात्री मुक्काम होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 12 तारखेला सकाळी पालखी तिथनं निघून तिरेमार्गे पंढरपूरकरता रवाना होते.